पंजाबमधील अमृतसर या ठिकाणी सुवर्ण मंदिराजवळ त्या परिसरामध्ये असलेल्या बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्याची विटंबना झाली. ज्यावेळेस तू एखादा असा माथेफिरू व्यक्ती बाबासाहेब आंबेडकरांच्या पुतळ्यावर घाव घालत असताना तो आंबेडकरी अनुयायांच्या शरीरावर घाव घालत आहे असं भावना वाटत होती. अशा या निष्ठुर व्यक्तीच्या अशा घटनाचा तर निषेध आहे, परंतु निश्चितपणानं आज बाबासाहेब आंबेडकर आपल्यामध्ये नाहीत, मात्र त्यांनी दिलेला जो विचार आहे तो जिवंत आहे आणि त्या त्या विचाराला ते मारू शकत नाहीत. त्यामुळं निश्चितपणानं या प्रकरणाची चौकशी तर झालीच पाहिजे, मात्र याच्या पाठीमागं नेमकी कोणती वृत्ती, कोणती अदृश्य शक्ती अशा पद्धतीच्या गोष्टीला बढावा देत असते याचा विचार करायला पाहिजे. आज डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संदर्भामध्ये जागतिक स्तरावर त्यांनी दिलेल्या विचारावर प्रेम करणारे अनेक अनुयायी आहेत. आंबेडकरवादी संघटना मोठ्या प्रमाणावर या विषयावर काम करत असतात, मात्र ही कृत्य निश्चितपणानं जाणीवपूर्वक केलेलं आहे याची चौकशी व्हावी आणि याला कुठेतरी राजकारणाचा वास येत आहे. महाराष्ट्रामध्ये परभणीमध्ये झालेली पुतळ्याची विटंबना असेल किंवा देशामध्ये अनेक ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर ह्या महापुरुषाच्या पुतळ्यावर हल्ला केला जातो, हे निश्चितपणानं आगामी काळामध्ये एका वेगळ्या पद्धतीचा आंबेडकरवाद्यांचा संघर्ष इथल्या असणाऱ्या छुप्या राजकारण्यांच्या विरोधात आणि त्यांनी आखलेल्या षडयंत्राच्या विरोधात करावा लागेल. प्रत्यक्ष दिसणारी व्यक्ती एखादी व्यक्ती असू शकते, परंतु त्याच्या पाठीमागे असणारे हात आणि त्याच्या पाठीमागचा विचार याचा निश्चितपणानं शोध घेणं आवश्यक आहे. आणि भविष्यामध्ये अशा कृतीचा फक्त निषेध करून चालणार नाही, तर त्याच्या षडयंत्र करणाऱ्याची पाळंमुळं खणून काढल्याशिवाय आपल्याला स्वस्थ बसता येणार नाही. कालच भारताचा प्रजासत्ताक दिन झाला आणि आपण अमृत महोत्सव संविधानाचा साजरा करत आहे आणि दुसऱ्याच दिवशी अशा पद्धतीची घटना आपल्या समोर येते. हे खऱ्या अर्थानं इथल्या असणाऱ्या लोकशाही राज्याला एक खेदजनक असणारी बाब आहे. ज्या राज्यामध्ये घडलं त्या पंजाब राज्याचे निश्चितपणानं यंत्रणा, कायदा आणि सुव्यवस्था आणि देश पातळीवरची त्याच्यावर पाहिल. आणि माननीय नामदार रामदासजी आठवले साहेब, केंद्रीय सामाजिक न्याय मंत्री, 29 तारखेला त्या ठिकाणी भेट देणार आहेत. तिथल्या भावना, त्या लोकांच्या संदर्भातला विषय आणि ही घटना याची चौकशी करण्याच्या संदर्भामध्ये निश्चितपणानं ते प्रयत्न करणारच आहेत. परंतु देश पातळीवर अशा पद्धतीच्या घटना घडूच नयेत यासाठी सुद्धा विचारविनिमय आणि रणनीती आखणं गरजेचं आहे. अशा पद्धतीची प्रेरणास्थळे, धार्मिक स्थळं.